तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण एक आदत एक बैल उद्या होणाऱ्या 21 सप्टेंबर एक आदत एक बैल मित्रांनो त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. मैदान आहे विट्यापासून एक 6 किलोमीटर कार्वे गाव आहे. त्या कार्वे गावात मैदान आहे मित्रांनो.
रस्त्यापासून एक 800 फूट आत यायला लागते आपल्याला. विटा सांगली आळसंद खांबाळे रोड आहे, त्या रोडवरून आत आलं रोड टचच मैदान आहे.
आता मित्रांनो आपण आलोय जी सुट्टीची जागा किंवा बैल थांबायला खाली त्या साईडला. इकडं किती गट बसतील तरी अंदाजे?
इथं आपण 10 फाट्या पडलेल्या आहेत आपल्या.
गट किती खाली बसतील खाली एका वेळेस?
गट खाली आपण 5-5 खाली आपले गट बसू शकतात, इथं काही अडचण नाही.
5-5 गट म्हणजे 5-5 गट. आणि ऑनलाईन नोंद कधी बसणं चालू झाली काय?
हो, ऑनलाईन 2 दिवस झालं नोंद चालू आहे. 2 दिवसामध्ये आतापर्यंत एक 150 175 गाड्या नोंद झालेल्या आहेत. रात्रीपर्यंत पण होणार आहेत. मैदानात आपण नोंद ठेवणारच आहे.
बरं, आता हे खालची निकाल रेषा, बरोबर?
मैदानात एक तासभर नोंद राहील सर्वसाधारणपणे. हा हो
खालची निकाल रेषा. इथं मैदान मित्रांनो बघू शकता, हे म्हणजे गवत ठेवलंय कंटिन्यू.
हो,
आणि फाटीचं अंतर किती आहे मग खाली?
हे 16 फूट अंतर आहे फाटीमध्ये, 16 ते 17 फूट रुंदी आहे आपली.
म्हणजे जुनं मैदान असलं
जुनं पारंपरिक मैदान यात्रेचं आहे. वासरांसाठी पाहण्यासाठी अतिउत्तम मैदान आहे. कारण या ठिकाणी एखाद्याचं वासरू जर सुटताना कमी जास्त सुटलं, गाडी झुगरली तरी गाडी फॉलो होणार नाही. वडून एखादा बाहेर घेऊन गेला तरच गाडी बाहेर जाऊ शकते.
पण एकच तास नाही, सगळी तास 16 फुटाची.
इथं सगळी तास 16 कुठेही बघा तुम्ही, काही अडचण नाही.
त्या साईडला बघू शकता,
टेप टाकून मोजलं तरी काही अडचण येणार नाही.
बरं, आतमध्ये अंतर आहे, जरा पाय मोजावं थोडं. 15 आणि 1 16, तर 15 पाऊंड आहे मित्रांनो, असं 15-16.
16.
तर आणि हे मैदान कशा निमित्त घेतले काय?
श्री गणेश यात्रेनिमित्त आमच्या गावची यात्रा असते, त्यानिमित्ताने हे आपण मैदान आयोजित केलेलं आहे.
बर.
पावसामुळं मैदान ऍक्च्युली 12 तारखेला यात्रा होती. 13 किंवा 14 तारखेला मैदान पडलं असतं, पण त्यावेळी पाऊस होता, त्यामुळं आपण बैल मालकांची गैरसोय होऊ नये म्हणून हे मैदान आपण 21 तारखेला आपण पुढे ढकललेलं होतं.
बरं, आता हे रान कसं आहे हो? रान
रान बघायला गेलं तर ह्या रानासारखं कुठेही रान तुम्हाला बघायला मिळणार नाही. एकदम मऊ रान आहे. फाटीवरती आपण गवत ठेवले, जरी बायचान्स पाऊस वगैरे पडला तरी आपल्याला काही अडचण येणार नाही, कारण गवत असल्यामुळे इथं घसरायचा स्लिप व्हायचा काही विषय येत नाही.
तर महत्वाची गोष्ट सगळं असं म्हणजे कुठली माती म्हणायची याला?
हो हो, हे आपले तांबडतोंडी रान आहे. थोडक्यात कसं तांबडसर रान येते हे.
असं असं ह्या साईड म्हणजे अशी माती आहे बारीक.
हो, माळरानच आहे आपलं हे.
हा, पहिल्यापासून मैदान इथंच होते तुमचं, बरोबर?
हो, खडा नाही. पूर्वीपासून आम्हाला जेव्हापासून समजले तेव्हापासून मैदान इथंच होतात.
बरं, आता किती फाटे आहेत एकूण सगळ्या मिळून?
एकूण टोटल 10 फाट्या आहेत आपल्या.
10 फाट्या.
10 फाट्या आहेत.
आणि अजून पण फाट्या होऊ शकते त्या बाजूला एक एक अजून.
हो, होऊ शकतात, पण आम्ही 10 म्हटलं काय एवढी काय गरज नाही, 10 भरपूर झाले.
बरं, बाजूला कुठं अडचण इकडे तिकडे गेल्या
कुठेही काही अडचण नाही इकडं.
तर मित्रांनो बघू शकता पल्ला किती आहे हो?
पल्ला हा 800 बाय 825 फुटाच्या आसपास भरेल टोटल पल्ला हा.
बर, मैदानाचा निकाल कसं म्हणजे अखिल भारतीय नियमा म्हणजे अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसारच मैदान होणार आहे, बरोबर आहे?
हो हो हो.
परंतु कसं एकदाची परत सांगा ते.
मैदान हे पारंपरिक मैदान आहे.
हम्म.
मैदानाची पार्श्वभूमी सांगायला गेलं तर या मैदानावरती आजपर्यंत कुठेही अन्याय झालेला नाही, पहिली गोष्ट.
बर.
निकालाची पार्श्वभूमी लोक सांगतात कारव्याचं मैदान खेळायचं आहे, कारण पारदर्शक मैदान भागात जर होत असेल तर आमच्या गावचं आम्ही अभिमानानं सांगू शकतो यात्रेचं मैदान हे पारदर्शक मैदानच होतं.
बर.
आणि निकाल हे आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार हे पूर्ण मैदान आयोजित केलेलं आहे. निकाल, नियम शासकीय सगळे त्यांच्या नियमानुसार आपण पाळले जातील काटेकोरपणे.
बक्षीस कसे आहेत काय?
बक्षीस प्रथम क्रमांक आहे 71,000 रुपये, द्वितीय 51, तृतीय आहे 41, चतुर्थ आहे 31 आणि पंचम आहे 21 आणि सहावा जो क्रमांक आहे ते 11,000 आहे बक्षीस.
हम्म. हम्म. हम्म.
बक्षीस पण आपण सिरियलने लावलेले आहेत.
शेवट सहा बक्षीस आहेत.
6 बक्षीस आहेत.
सहा बक्षीस, सहावं बक्षीस 11,000 आहे.
सहावा 11,000 आहे बक्षीस.
बर, आतापर्यंत गाडी किती नोंद झाली काय?
गाडी टोटल आता 150 ते 175 गाड्या नोंद झालीत. संध्याकाळपर्यंत अजून 100 एक प्लस गाड्या नोंद होतील आणि उद्यापर्यंत आमच्या अपेक्षा आहे 300 325 प्लस गाडी पळेल मैदानात.
100% एवढे पळेल कारण नावामुळं.
100% नावामुळं फक्त कार्वे फाटीचं आणि मैदानचं नाव यात्रेचं असेल तर गाडी भरपूर येते आम्हाला नेहमी.
बर, आता ह्या मैदान म्हणजे आव्हान काय करचाल लोकांना?
लोकांनी आव्हान एकच करतो, मैदान हे बघायला गेलं तर कुठेही अडचणीचा काही विषय नाही.
हम्म.
फाट्या आपल्या सुटसुटीत रुंदीमधले 16 फुटाचे आहे.
हम्म.
वासरांना आदत बैलांना आपलं मैदान एक नंबर पळायला आहे. सगळ्यांनी स्पर्धेत सहभाग घ्यावा, कुठल्याही स्पर्धकावरती अन्याय होणार नाही.
बर.
सगळ्यांनी शासकीय नियमांचे काटेकोरपणे पालन करून मैदानात सहभाग करायचा आहे.
गाड्या काय काय डबल पळवती ती किंवा आता हे म्हणजे संघटनेच्या विरोधात चावा चावी कुठं काय आहे म्हणजे मारते ते बैलाला, ह्याबद्दल काय सांगचाल म्हणजे?
काय आहे, जे संघटनेने नियम घालून दिलेत ह्या नियमाला कोणीही गालबोट लावायचं नाही.
हम्म. बर.
मैदान हे आपण घेणार आहे पारदर्शक, आपला हेतू आहे याच्यातून पारदर्शक मैदानाची परंपरा पुन्हा एकदा लोकांसमोर आपण मांडायची आमच्या मैदानाच्या माध्यमातून.
हम्म.
मागल्या वर्षी लंपीमुळे मैदान झालं नव्हतं, त्याच्या मागल्या वर्षी झालं होतं.
हा.
ओपन मैदान घेऊन आपण 250 गाडी नोंद झालेली होती. त्याच्या अगोदर एक महिनाच एक मैदान आदत आम्ही घेतलं होतं वाढदिवसानिमित्त. 50 गट पळालेले 8ने, 7 सेमी पळालेले.
हम्म.
पावसामुळे फायनल झाला नव्हता. जुलै महिन्यामध्ये मैदान घेतलेलं, कारण या मैदानाची परंपरा आहे, गाडी पण भरपूर जमते, कुठेही अन्याय होणार नाही कोणावरती, त्यामुळे स्पर्धक ही चांगल्या उत्सुकतेने सहभाग दाखवतात आपला.
बरं, आता इथली जरा माती दाखवा थोडी. ही आपण थोडक्यात मला वाटतंय 100 फूट राहिले पुढे आहे ना, बरोबर?
हो.
ही पूर्णपणे ही म्हणजे ही संपूर्ण माती अशी आहे ना?
हो, पूर्ण अशीच माती आहे ती टोटली. ती माती बघू शकताय आपण.
पूर्ण मैदानावरती अशी माती आपल्याला दिसेल.
कुठं मैदानात म्हणजे कुठं फाटीत असं म्हणजे टेपर नाहीत ना?
नाही नाही, कुठेही काही नाही.
तर मित्रांनो बघा, निकाल रेशिओ आलोय. मला वाटतं 850 फूट मला पूर्ण.
हो.
ती जी डांब आहे त्या साईडला त्याचं काय केलंय, फक्त तेवढीच अडचण आहे मैदानात.
हो, अंतर आपल्याला म्हणजे जिथं मैदान संपतंय तिथून त्या डांबाचं अंतर भरपूर आहे. पूर्वी पण इथं मैदान होत होते, पण कधीही काही अडचण आली नाही. तरी पण आम्ही यात्रा कमिटी आमची त्या गोष्टीवर पर्याय काढणार आहे.
बर, काय म्हणजे एक डांब फक्त पुढं किती असं पाला किती आहे पुढं?
पुढं रिकामं एक 2000-3000 फूट रिकामच आहे पुढं.
किती पण जाऊ दे बैल.
किती पण पुढे गेले तर काय अंतर नाही, पण फाटी आपली नॉर्मल उराटी असल्यामुळं गाड्या पण जास्त लांब पण जाऊ शकत नाहीत इथून.
बरं, डांबाला पर्याय काढलाय काय?
हो, डांबाला पर्याय, काय अडचण नाही.
तर मित्रांनो बघू शकता, उद्या मैदान किती वाजता चालू होणार आहे काय?
सकाळी आपण 8ला जे ऑनलाईन नोंद झालेत त्यांची 8ला आपण लॉट पाडायला चालू करणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व स्पर्धकांना ऑनलाईन नोंद करताना पण आव्हान केले की आपण सगळ्यांनी लवकर येऊन आपल्या मैदानाला सहकार्य करायचं आहे. मैदान हे तुम्हासाठीच आहे, तुम्ही सहकार्य केलं तर मैदान हे वेळेत पार पडणार आहे आणि आपल्याला सूर्यप्रकाशात फायनल घ्यायचं आहे.
बर, आता सकाळी किती वाजेपर्यंत नोंद घेणार आहे तरी?
सकाळी जास्त वेळ नाही सर, 9:30 पर्यंत आम्ही नोंद घेणार आहे. कारण काय आहे, मैदान आपल्याला पार पाडायचं आहे.
9:30च्या पुढे नोंद
नोंद बंद आहे. पैलवानांशी आमचं बोलणं झालं होतं, पैलवानांना मी सांगितले 9:30 पर्यंत लास्ट नोंद ठेवणार आहे. ते पण चुकून कोण राहिलं असेल तर बऱ्यापैकी ऑनलाईन नोंद झालेली आहे.
बरं, आता लाईव्ह कुठल्या चॅनलवर आहे?
लाईव्ह STC live आहे.
आणि समालोचक मंडळी कोण आहे?
समालोचक आहेत विजय यादव रामपूरकर आहेत, आपले भरत गुरव आहेत आणि झेंडापंच सलीम मुलानी आहेत.
बरं, कार्वे फाटी सगळ्याला माहितच आहे. बरं, मैदानावर यायचा मार्ग एकदा सांगा डबल.
विटा सांगली रोडला आपलं गाव आहे कार्वे. कार्वे गावातून आळसंद रोड आहे. आळसंद रोडवरून तुम्ही एक 1000-1200 फूट समोर आला तर उजव्या हाताला मैदान दिसतंय आपलं.
बर, तर धन्यवाद मित्रांनो.